panvel न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल. मीनाक्षी जयस्वाल हत्या प्रकरणातील तिन्ही आरोपींना दुहेरी जन्मठेप. महिला व बालहक्क संरक्षण आयोगाच्या माजी अध्यक्षा ॲड. मीनाक्षी जयस्वाल यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी panvel न्यायालयाने ऐतिहासिक निकाल देत तिन्ही आरोपींना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. ही खळबळजनक घटना 18 डिसेंबर 2014 रोजी सायंकाळी 5 वाजता घडली होती. मीनाक्षी जयस्वाल त्यावेळी त्यांच्या राहत्या घरी एकट्या होत्या. त्यांच्या विश्वासू ड्रायव्हरने आपल्या साथीदारासह दरोड्याच्या उद्देशाने त्यांच्या घरात घुसून त्यांच्या अंगावर 13 वेळा चाकूने हल्ला करत त्यांची निर्घृण हत्या केली. घरातील दागिने लंपास करण्यात आले. या घटनेनंतर जयस्वाल यांच्या पती न्यायमूर्ती डॉक्टर संतोष जयस्वाल, मालेगाव यांनी त्यांना फोन केला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी मित्रांना घरी पाठवले. तेव्हा त्यांच्या पत्नी रक्ताच्या थारोळ्यात मृत अवस्थेत आढळून आल्या. या खटल्यात प्रत्यक्षदर्शी नसल्याने परिस्थितीजन्य पुरावे आणि जवळपास 20 साक्षीदारांच्या साक्षांवर न्यायालयाने आपला निर्णय दिला. सर्व पुरावे व साक्षांच्या आधारे माननीय न्यायाधीशांनी आरोपी दोषी असल्याचे स्पष्ट करत मीनाक्षी जयस्वाल यांच्या निर्घृण हत्येसह घरफोडीच्या गंभीर गुन्ह्यांत तिन्ही आरोपींना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. हा निकाल न्यायप्रेमींसाठी दिलासा देणारा ठरला असून न्यायव्यवस्थेवरील विश्वास अधिक दृढ करणारा आहे, असं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सांगितले. महिला व बाल हक्क संरक्षण आयोगाच्या माजी अध्यक्ष आहेत.
बाल हक्क संरक्षण आयोगाच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट मीनाक्षी जयस्वाल यांचा त्यांच्या राहत्या घरी दिनांक 18 डिसेंबर 2014 साली संध्याकाळी 5च्या सुमारास त्या घरात एकटे असताना त्यांचा ड्रायव्हर चव्हाण, त्याचप्रमाणे त्याचे साथीदार विनायक चव्हाण, मनिंदर बाजवा आणि सूरज जयस्वाल या तिघांनी चोरीच्या इराद्याने त्यांच्या घरातील सर्व दागिने पळवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा अत्यंत निघृण खून केला होता. सौ मीनाक्षी जयस्वाल यांच्या अंगावरती एकूण 13 प्राणांतिक जखमा चाकूने करण्यात आलेल्या होत्या आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. त्यांचे पती डॉक्टर संतोष जयस्वाल त्यावेळेला मालेगावला न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. त्यांनी फोन केल्यानंतर फोन न उचलल्यामुळे त्यांनी तातडीने त्यांच्या मित्रांना फोन केला, तेव्हा घरी त्यांना त्यांच्या पत्नी या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. आज या खटल्यात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार कोणीही नव्हता. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी आम्ही जवळजवळ 20 साक्षीदार तपासून न्यायालयापुढे सिद्ध केली. अतिरिक्त सत्र न्यायाधीश SC Shinde साहेब यांनी या तिघही आरोपींना मीनाक्षी जयस्वाल यांच्या खुनाबद्दल आणि त्यांच्या त्या घरातील डेकॉयटी आणि हे दागिने चोरीच्या उद्देशाने केल्याबद्दल दुहेरी जन्मठेपेची शिक्षा तिघही आरोपींना ठोठावलेली आहे. यातील या खटल्याचं कामकाज बरेच वर्ष चाललं, कारण ह्या आरोपींतर्फे अनेक नामांकित वकील होते. माझ्या सोबतीला प्रसाद पाटील, ॲडव्होकेट प्रसाद पाटील, ॲडव्होकेट निशा ठाकूर, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारी जय म्हात्रे यांनी बहुमूल्य सहकार्य केलं. हा खटल्यामध्ये प्रत्येक परिस्थिती जन्यपुराची साखळीमधील महत्त्वाचे साक्षीदार असणारे पोलीस निरीक्षक पाटील यांचं खटला सुरू होण्याच्या अगोदर निधन झाल्यामुळे त्यातील दुय्यम पोलीस अधिकारी शिंदे यांच्याकडून हे सर्व साक्षीदार आम्ही तपासले होते न्यायालयामध्ये आणि डॉक्टर संतोष जयस्वाल आणि त्यांचे नातेवाईक यांनी या खटल्यामध्ये बहुमूल्य सहकार्य केल्यामुळेच या तिघही आरोपींना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा पर्यंत आम्ही येऊ शकलो.
ही घटना जी घडली ही 19 डिसेंबर 2014 रोजी घडलेली आहे. माझं त्यांच्याशी बोलणं दुपारी रेसेस पिरियडमध्ये झालं होतं. त्यावेळेस मी वर्किंगला होतो न्यायाधीश म्हणून, सिनियर जज म्हणून मी मालेगाव जिल्हा न्यायालयात नोकरीला होतो. तिथं जॉब चालू होता माझा. माझा मोठा मुलगा डॉक्टर विद्यासागर हा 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 पेडियाट्रिशियनमध्ये PG करत होता MBBS नंतर, हा नाशिकला होता. आणि छोटा डॉक्टर तेजस हा MDS करत होता धुळ्याला. तर दुपारी माझं बोलणं झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस मला एक फोन आला डिग्रसहून, आमच्या गावावरून. माझ्या शाळेला 100 वर्ष पूर्ण झाले होते, दिनमय विद्यालय डिग्रसला. तर त्यांचे अध्यक्ष श्री विजयकुमारजी बंग यांचा मला फोन आला की बा 27 डिसेंबरला शताब्दी वर्ष म्हणून आपल्याला साजरं करायचं आहे, त्यामध्ये तुम्ही आणि मॅडम हे चीफ गेस्टमध्ये म्हणून हजर राहावे. तर ते आनंद पाहून मी फोन केला माझ्या मिसेसला 5:30 वाजता डायसवरून उतरल्यानंतर. तर फोन काही उचले ना. मग घरी आलो, घरून फोन केला तरी उचले ना. मग मी डॉक्टर संतोष कुमार जयस्वाल, बिचूलाल जयस्वाल हे आमचे मित्र, खारघरमध्ये त्यांचं होमिओपॅथिक क्लिनिक आहे, त्यांना मी फोन केला. म्हटलं ते आमचे फॅमिली फ्रेंड होते, फॅमिली डॉक्टर होते. तर त्यांना फोन केला की बाबा मॅडमशी माझं बोलणं होत नाही, बहुतेक फोन खराब आहे का काय मला समजत नाही, पण तुम्ही घरी जाऊन त्यांचं माझं बोलणं घालून द्या. तर ते जवळपास 9:30 वाजताच्या दरम्यान ते घरी गेले, 9-9:30च्या दरम्यान. आणि तिथं आल्यानंतर मला त्यांना कॉलबॅक आला. मला म्हटले की सर बहुत बडा धोका हुआ है, madam is no more, madam is no more म्हटल्यानंतर मला धक्का बसला आणि मी त्वरित त्यांना सांगितलं की पहिले पोलीसला फिर्याद करा 100 नंबरवर. आणि त्यांनी फिर्याद केली आणि मी निघतो म्हटलं. मी माझ्या मोठ्या मुलाला फोन केला, छोट्याला केला, आमच्या सालेसाहेबांना केला, तर ते सगळेच निघाले. मग सगळं आमच्या जिजाजींना केला औरंगाबादला, भराडीला. तर हे सगळे माझं एक साला आहे तर आपल्या याला सानपाड्याला संतोष सेडपुरे म्हणून त्यांना केला. ते सगळे लोक आले आणि हे यांना घेऊन माझा मोठा मुलगा सर्वात पहिले पोचला तिथे. छोटा धुळ्यावरून आल्यानंतर मी जेव्हा निघालो गाडीनं, मला माझे सगळे न्यायाधीश मित्र जे होते त्यावेळेसचे, त्यांनी मला एक स्पेशल कार करून मला तिथून बसवलं माझ्या मुलाला. आणि येताना मला इथून आमचा जो साक्षीदार होता जियाद, त्या जियादचा मला फोन आला की म्हणजे अंकल तुम्हारे यहाँ पर जो काम करता था ड्राइवर वो विनायक चौहान, उसका फ़ोन नंबर है क्या? मी त्याला फोन नंबर दिला आणि फोन नंबर दिल्यानंतर त्यांनी फोन बंद केला, त्यांनी पोलिसांना फोन दिला, त्याला पकडलं आणि त्या पकडल्यापासून मग ती सगळं कारवाई सुरू झाली. त्याला पकडल्यामुळे हे बाकीचे दोनही भेटले आणि रात्रीतूनच ह्या तिघांचं चौघांचं अरेस्ट झाला. तेव्हापासून ही प्रक्रिया जी सुरू झाली आणि हे हे इतकं ब्रुटल होतं ते मर्डर. मी तिथं पोचलो रात्री.
म्हणजे गुन्हेगार हा 24 तासाच्या आत तुम्हाला अटक केला.
हो, 24 तासाच्या आत गुन्हेगारांना अटक झाली आणि ही भयानक अशी एका न्यायाधीशाची जीवन उद्ध्वस्त करणारी अशी जी इव्हेंट होती, त्यामुळे
हत्या करणारा हा तुमच्या घरातलाच होता का?
हा विनायक चव्हाण, हा विनायक चव्हाण हा एकदम फितूर निघाला. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की किसी की हत्या करने से भी बडा पाप किसी का विश्वासघात, हा विश्वासघातकी निघाला. यांनीच त्या दोघांना आणलं, यांनीच सगळं घडवून आणलं, यांनीच त्या बत्राला सांगितलं, यांनीच ते बत्राकडून सगळं करून घेतलं. तर ह्यापासून जेव्हा आम्ही पूर्ण तपास काम करत होतो, ते नंतर सुरू झालं, तेव्हा जे पाटील होते सिनियर PI त्यावेळेसचे IO, त्या IOनी आणि सगळ्या पोलिसांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून ह्या चौघांना बुक केलं. तर त्यानंतर तुम्हाला सांगतो की मला हे प्रकरण पूर्ण याला I witness नव्हतं, सगळं परिस्थितीजन्य पुरावा होता. अशा वेळेस काय करावं, एक न्यायाधीश म्हणून माझे न्यायाधीश मित्रांनी मला सजेस्ट केलं आणि मी पण केलं की अशा परिस्थितीत आपल्याला न्याय मिळवून देण्याची क्षमता कोणामध्ये आहे, तर माझ्यासमोर एकच नाव उभा होता, सगळ्यांचा सल्लाही तेच होता की ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना तुम्ही जर लावलं तरच तुम्हाला याच्यामध्ये न्याय मिळू शकते. त्यामुळे आता हे कसं करावं ही पण प्रक्रिया फार गंभीर होती.
आजच्या कोर्टाच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर, आजचा कोर्टाचा निर्णय जो आहे हे याचं पूर्ण श्रेय मी न्यायपालिकेला देतो, पूर्ण श्रेय मी माझ्या साक्षीदारांना देतो, पूर्ण श्रेय मी माझे जे वकील आहे उज्ज्वल निकम यांना देतो. आणि ह्या उज्ज्वल निकमची जी नेमणूक झाली, हे नेमणूक करणारे माझे औरंगाबादचे छोटी बहीण किरण जयस्वाल आणि माझे जिजाजी राजेंद्र जयस्वाल यांचे मित्र हरिभाऊ बागडे त्यावेळेसचे अध्यक्ष होते विधानसभेचे, त्यांच्याकडे आम्हाला हे घेऊन गेले. मी अर्ज दिला आणि त्या अर्जावर हरिभाऊ बागडे काकांनी ते त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय श्री फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे स्वतः जाऊन माझ्या अर्जावर त्यांनी उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक करून आणली. आणि तेव्हापासून माझे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी होते सय्यद साहेब, त्यावेळेसचे लॉ अँड ज्युडिशरीचे, त्यांनी मला हे पूर्ण शासन खर्चाने करण्यासाठी सुद्धा मदत केली. आणि ह्या प्रकारे शासनाने पूर्ण हे भार उचलला आणि मला उज्ज्वल निकमांची नेमणूक दिली, त्यांना असिस्ट करण्यासाठी ॲडव्होकेट प्रसाद पाटलांची नेमणूक करून दिली.
याच्यामधले एक जण
नाही, त्याला सोडलं कोणालाही नाही. एक तर जो होता बत्रा, तो 6 महिन्यातच मरण पावला आतमध्येच, त्याच्याबद्दल त्याची केस अबेट झाली, म्हणजे त्याला शिक्षा देवानच दिली. आणि तिसरा जो तुम्ही जे म्हटलं की त्याला एकाला जे सोडलं ते फक्त 397मध्ये सोडलं, बाकी त्यालाही 302मध्ये शिक्षा आहे, 394मध्ये शिक्षा आहे, 392मध्ये शिक्षा आहे, फक्त 300 हा दुहेरी जन्मठेप झालेली आहे. समाधानी आहो, समाधानी आहो पूर्णपणे. मी न्यायपालिकेचे आभार मानतो, महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार मानतो. त्यांनी उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक करून दिली आणि ह्यामुळेच आजचा समाधानाचा दिवस माझ्या आयुष्यात आला. हीच खरी श्रद्धांजली माझी पत्नी ॲडव्होकेट मीनाक्षीजी जयस्वाल, ज्यांनी महाराष्ट्र शासनाची सेवा केली राज्यमंत्री म्हणून, त्या बाल आयोगाच्या, महाराष्ट्र राज्याच्या बाल आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या 2008 ते 2012. तर त्यांना आज मी मनापासून सांगतो, त्यांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळत असेल. मी त्यांना नमन करतो आणि सर्वांचे आभार मानून पूर्ण टीमचे, पोलिसांचे, सर्वांचे आभार मानतो. आपण पत्रकारांनी सुद्धा त्यावेळेस त्याला नॅशनल न्यूजवरून भरपूर प्रसिद्धी दिली होती. आजही सगळे लोक तुम्ही हजर झाले, आपले सुद्धा धन्यवाद करतो. नमस्कार.